कोकण म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहते ती हिरवी जर्द वनराई. उंचच उंच आकाशाला गवसणी घालणारी नारळी पोपळीची बागायती, डोंगर दऱ्या आणि पाठ शिवणीचा खेळ खेळणारे पांढरे शुभ्र समुद्र किनारे. इथल्या कोकणी माणसाला जर काही मनापासून आवडत असेल तर ते गजाली, ठोक गजाली, राजकारणाचे गजाली. इथल्या माणसाने जर कोणावर प्रेम केलं असेल तर ते फक्त निळसर सोनेरी पाठीच्या बांगड्याच्या कडीवर आणि पाठीचा कणा मोडेपर्यंत काढलेले शिरवाळे आणि रसावर. इथला कोकणी माणूस रमला तो फक्त चतुर्थीच्या भजनात, शिमग्यातल्या रोमटात, कुणग्यातल्या क्रिकेटात आणि दशावतारी नाटकात. दशावतारी नाटक पाहण्यासाठी इथला माणूस रात्री कुठेही कितीही वाजता जाऊ शकतो. आज कोणचा रे? नायकांचा, पार्शेकरांचा, वालावलकरांचा काय आजगावकरांचा? इतकं कळलं की इथला माणूस जत्रेत हजर. इथल्या दशावतारी कलेवर कोकणी माणसाने इतकं प्रेम केलं आणि म्हणूनच आज शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या या कलेची आवड आजही कमी होत नाही. दशावतारी पार्ट म्हणजे एक असा कलाकार आहे जो या नाट्यसंहितेचा लेखक आहे. तोच दिग्दर्शक, तोच रंगभूषाकार, तोच वेशभूषाकार, तोच नेपथ्यकार, राजाही तोच आणि राणी सुद्धा तोच. या पार्टाने कधी पैशाचा हिशेब केला नाही की आपली घरी कोणीतरी वाट बघते याची कधी चिंता केली नाही. पावसाळा संपवून जसजशी हिवाळ्याची चाहूल लागते तशी शेतीची वगैरे कामे आटोपून साधारण दिवाळी, तुळशीच्या लग्नानंतर देवांचे वार्षिक जत्रोत्सव सुरू होतात. ह्या जत्रा म्हणजे फार पूर्वीपासून कोकणातील आर्थिक उलाढालीची साधने आहेत. एकदा का जत्रेचा हंगाम सुरू झाला की ह्या कलाकाराच्या पायाला अजिबात आराम नाही. प्रत्येक कंपनीचं रोज कुठे ना कुठेतरी नाटक आहेच. आत्ता प्रत्येक कंपनीकडे स्वतःची गाडी आहे, वाहन वगैरे आहे. पण ही गोष्ट त्या काळातील आहे ज्या काळात हा दशावतारी पार्ट रात्रीचा राजा होण्यासाठी कपाळावर कपड्यांचा बोजा घेऊन दिवसभराची पायपीट करायचा. पायवाटा, सडे, डोंगर तुडवीत, शेत शिवारं पालती घालत, कधी अनवाणी, कधी पायाखालचा पतेरा सर सर करून वाजवीत, कधी साकव ओलांडीत, कधी भरलेल्या नदीत उतरून, तर कधी होडीला वल्ली मारत ह्या गावातून त्या गावात हे दशावतारी राजा कपाळावर सारं नाटक घेऊन चालायचे, पायपीट करायचे. वाटेत चालता चालताच आज कुठले आख्यान घ्यायचे, कोणी कुठला पार्ट रंगवायचा या गोष्टी ठरत असत. या कलाकारांसोबत एकाद दुसरा बोजेवाला म्हणजेच मदतनीस असायचा. हा मदतनीस कपाळावर पेटारा घेऊन सोबत चालायचा.
असाच एक बोझेवाला होता, महादेव रामचंद्र उर्फ बाबी कलिंगण. मिळेल ते काम करणारा बाबी घरची गरिबी आणि फारशी शेतीवाडी नसल्याने पावसाळ्यात एका वाण्याच्या दुकानात पुड्या बांधायचा. आणि एकदा का जत्रेचा हंगाम सुरू झाला की ऐन विशीतला हा तरुण मुक्कामाला निघाला. दशावतारात काम करण्याची हौस, पण काम देणार कोण? मग कधी गणपती समोर चादरीचा पडदा धरणे, अडीअडचणीला झांज वाजवणे, कधी स्त्री भूमिकेत शिरून बिलीमारा बनून रात्रभर तळी फिरवण्याचे काम बाबी करू लागला. गॅसबत्ती आणि कंदिलाच्या प्रकाशात गंधर्व नगरी असल्याचा भास व्हावा अशा ह्या जत्रेतील नाटकात बाबीचे कान मात्र रंगमंचावर बोलणाऱ्या पात्राच्या संभाषणाकडे असायचे. एकलव्यासारखा बाबी कलेची साधना करीत होता आणि एक दिवस ही तपश्चर्या संपली. पार्सेकर नाटक कंपनीत नट म्हणून बाबी यांनी पहिल्यांदा तोंडाला रंग लावला. रिद्धी सिद्धीचे काम त्यांनी केले. बाबी यांच्या घराण्यात याआधी कोणीही कधीही दशावतारात काम केले नव्हते. संगीत चंडवर्मा या आख्यानात ललित प्रभा हा पहिला स्त्री पार्ट बाबी यांनी साकारला आणि या स्त्री पार्टात बाबी यांनी असे रंग भरले की बाबी कलिंगण या नावाची चर्चा दशावतार जगतात रंगू लागली. पुढे खानोलकर, मामा मोचेमाडकर, नाईक मोचेमाडकर, आजगावकर असा प्रवास करत ते पुन्हा पार्सेकर कंपनीत आले आणि या प्रवासात सबंध कोकणात बाबी कलिंगण हे नाव पोचले होते. 1983 ते 85च्या दरम्यान बाबी यांनी खानोलकर कंपनी चालवायला घेतली आणि 1985 साली स्वतःची कलेश्वर दशावतारी नाट्य मंडळ ही कंपनी सुरू केली आणि सुरू झाला एका दशावतार कलाकाराचा झंझावात. देव, राक्षस, राजा, राणी, शेतकरी, महार, ब्राह्मण, भटजी, कोळी अशा अनेक भूमिका बाबी यांनी जिवंत केल्या. एकदा तोंडाक रंग लायलो काय आम्ही आमचे रवत नाही असं बाबी सांगायचे. पण बाबी कलिंगण लक्षात राहिले ते मारुती आणि शंकराच्या भूमिकेत. शंकराच्या भूमिकेत त्यांनी एंट्री घेतली की ते एक नजर प्रेक्षकात टाकायचे. अरे वा, या कैलास पर्वताकडे नजर फिरवली असता दिसतंय ते काय, सर्वजण शिवनामात मग्न आहेत. आहे आहे, या शिवशंभूचा तुम्हाला आशीर्वाद आहे. इकडे कोण नंदी, बाळ नंदी, तूही मान डोलवतो आहेस. आहे, तुलाही माझा मंगल असा आशीर्वाद आहे. इकडे कोण शांखिणी, डांकिणी, मरुदगण, पिशाच्यगण, तुम्हालाही माझा मंगल असा आशीर्वाद आहे. कोकणातील वाडी वस्त्यांवर जत्रा, नाटकांना रसिक प्रेक्षक गर्दी करू लागले.
दशावतार आणि बाबी कलिंगण हे समीकरण झाले. वर्षभराच्या नाटकाच्या तारखा फुल करणारा, आजपर्यंतचे गर्दीचे सगळे रेकॉर्ड ब्रेक करणारा एक राजा प्रस्थापित झाला होता. नाव होतं महादेव रामचंद्र उर्फ स्वतः मालक बाबी कलिंगण. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana Creations Mazi kavita या आमच्या चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज Dashavtari Raja, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त कलावंत स्वर्गीय बाबी कलिंगण यांच्याविषयी जाणून घेत आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील नेरूर गावात देसाईवाडीत महादेव कलिंगण यांचा जन्म झाला. वडील रामचंद्र आणि आई लक्ष्मी या छोट्या महादेवला लाडाने बाबी म्हणत असे. घरची परिस्थिती बेताचीच. शेतीवाडी फारशी नसल्याने साधारण दुसऱ्या इयत्तेत बाबी यांची शाळा सुटली. लहान वयातच घरात मदत व्हावी म्हणून बाबीने एका वाण्याच्या दुकानात काम धरले. दशावताराची प्रचंड आवड. जत्रेची नौबत वाजली की बाबीचा कामात लक्ष लागायचा नाही. पुढे बोझेवाला म्हणून ते दशावतार कंपनीत जाऊ लागले. दशावतारात सगळी पडीनडीची कामे करता करता हळूहळू बाबी कलिंगण दशावतारी झाले. बाबींचा नम्र मनमिळाऊ स्वभाव, प्रेक्षकांशी, सहकाऱ्यांशी, गावातील मानकऱ्यांशी त्यांची प्रेमळ वागणूक यामुळेच ते सर्वांना आपलेसे वाटू लागले. एखाद्या गावात अमुक एका भूमिकेत स्वतः मालक बाबी कलिंगण असा बोर्ड लागला की लोक त्यांच्या नाटकाची आतुरतेने वाट पाहत. जत्रे दिवशी चादर, गोदडी, गोनपाट घालून रसिक प्रेक्षक जागा अडवत. बाबींनी प्रेक्षकांची नस ओळखली होती. त्यांच्या एंट्रीलाच टाळ्या आणि शिट्ट्या पडत असत. राजा हरिश्चंद्र आख्यानात ते डोंबाच्या पत्नीची भूमिका करायचे तेव्हा ते अस्सल मालवणीत बोलायचे. जात्यावरच्या मालवणी ओव्या म्हणून प्रेक्षकांना हसवायचे. राजा हरिश्चंद्र डोंबाकडे नोकर होता तेव्हा ते खरंखुरं जातं तांदूळ घेऊन बाबी स्त्री भूमिकेत ओव्या म्हणायचे. हरिश्चंद्र राजाला ते मालवणीत हाक मारायचे, ए हरग्या, तुका जात्यावरचे ओव्ये म्हणाक येतात काय रे? राजा म्हणायचा, नाही, मला ओव्या म्हणता येत नाहीत. मग बाबी म्हणायचे, अरे असलो कसलो रे हरगो तू, हा आता मिया ओव्ये म्हणते ते ऐक. तुझा सनसनता माझा सनसनता, तुझा सनसनता माझा सनसनता, लोका म्हणतत काय सनसनता, लोका म्हणतत काय सनसनता, पायातला जोडव्या सनसनता. <laughs> बाबी विनोदी कलावंत होते. लोकांनी त्यांना आपलंसं केलं होतं. दशावतारी कलावंत जेव्हा अंगावर भरजरी वस्त्रे चढवतो आणि तोंडाला रंग लावून एंट्रीपूर्वी आरशात पाहतो, तेव्हा त्या देहात गंधर्वाचा प्रवेश होतो. मग हा गंधर्व या कलावंताच्या देहामार्फत अलौकिक रूपे घेतो. बाबी हसत हसत सांगायचे, एकदा आमच्या तोंडाक रंग लागलो ना का आम्ही आमचे रवनो नाही, मग तो जो कोण असा तो आमच्या तोंडातसून बोलता. नाटक संपल्यावर आमका विचारा रात्री काय बोललंय, आमका काही एक आठवाचा नाही. रामभक्त हनुमंताची भूमिका करण्यात बाबी यांचा हातखंडा होता. असा हनुमंत आज तागायत कुणी केलेला नाही. रघुपती राघव राजाराम या गाण्याच्या तालावर ते नृत्य करायचे. परंपरेने हे नृत्य एका पायावर करायचं असतं आणि नृत्य करतानाच प्रेक्षकातून रामासाठी हनुमंतासाठी येणारी फळं झेलायची असतात. खाजे, बुंदीचे लाडू, केळी असे पदार्थ झेलत बाबी प्रेक्षकांचे मनोरंजन करत. लोक त्यांच्या एंट्रीची वाट पाहत असत. बाबींनी वयाच्या साधारण 15व्या वर्षापासून सुरू केलेली ही कला वयाच्या 78व्या वर्षापर्यंत जोपासली. पत्नी पार्वती यांच्याशी लग्न करून त्यांनी सुखाचा संसार केला. त्यांना लोकराजा सुधीर कलिंगण, बाल कलिंगण, भाई अशी मुले आहेत. पुढे या मुलांनी, पुतण्यांनी आणि नातवांनी या कलेचा लौकिक अजून वाढवला. आणि दिवस उजाडला तो 20 डिसेंबर. कोल्हापूर नजीक चंदगड तालुक्यातील डांबरे या गावात रवळनाथाची जत्रा होती. कलेश्वर दशावतारी नाट्यमंडळाचा प्रयोग होता. पण सकाळची नौबत वाजली तीच जणू पुढच्या संकटाची नांदी होती. या नौबतीचे ढोल कांठळ्या बसवणारे होते. ढम असा लांबट नाद मस्तकात जावा आणि कान गप्प व्हावे असे दिवसभर जाणवत होते. रात्री रवळनाथ मंदिराशेजारी असलेल्या लिंगेश्वर मंदिरात दशावतार मंडळीचे बिराड होते. तोच त्यांचा रंगपट. रात्री 12च्या सुमारास 8 दशावतार झाले. विष्णूने शंकासुराचा वध साधारण 1:30च्या सुमारास केला. आत्ता उत्तरंगास सुरुवात होणार होती. मुंगीलाही शिरायला जागा नव्हती, इतकी गर्दी प्रेक्षागृहात होती. रंगपटातील पेटाऱ्यातील गणपती समोरच बाबी कलिंगण यांची पेटी होती. ही त्यांची नेहमीची विश्रांतीची जागा. सगळे कलाकार क्रमाक्रमाने रंगून आपली जागा घेत होते. बाबी मात्र गणपती समोर डोकं टेकून शांत पडून होते.
कोणीतरी म्हणाला, मालक अहो रंगाक घ्या, एंट्री येतली हा. पण मालकाने मात्र वर पाहिले नाही. ज्या पेटाऱ्यापासून कलेची सुरुवात केली त्याच पेटाऱ्यावर डोकं टेकून जीवनाचं वर्तुळ त्यांनी पूर्ण केलं होतं. बाबी यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. शेवटपर्यंत वाटत होतं कुणीतरी नवा बोजेवाला चादरीचा पडदा घेऊन येईल आणि पडद्याआड स्वतः मालक बाबी कलिंगण हळूच उठून चालू लागतील. पण यावेळी गरज पडली ती पांढऱ्या चादरीची. बाबी कलिंगण यांनी आपला धर्तीवरचा खेळ संपवून अनंतात विलीन झाले होते. बातमी अगदी कोल्हापूर, गोवा, सिंधुदुर्गपासून कोकण प्रांतात गेली. रसिक प्रेक्षक, सहकारी दुःख सागरात बुडून गेले. भूलोकीचा गंधर्व आपलं कार्य आटोपून इहलोकी मार्गस्थ झाला होता. पण जाताना दशावतार कलेला समृद्ध करून गेला होता. बाबी कलिंगण यांच्या कलेचा गौरव म्हणून 1994 साली अखिल भारतीय नाट्य परिषदेचा पुरस्कार त्यांना मिळाला. शासनाने राष्ट्रपती पदक देऊन त्यांचा सन्मान केला. पण त्याहूनही मोठा पुरस्कार म्हणजे कोकणी माणसाने आपल्या हृदयात बाबी यांना अखंड स्थान दिले. स्वतः मालक बाबी कलिंगण हा वाक्प्रचार मालवणी भाषेत रूढ झाला. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या दशावतार कलेच्या पुजाऱ्याला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.